आणि आता कोल्हापुरातनं एक अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. प्राडाच्या तज्ज्ञ मंडळाने कोल्हापुरातल्या चप्पल लाईनला भेट दिली. shivaji chowk परिसरामध्ये चप्पल लाईनची पाहणी prada या जगविख्यात डिझायनर ब्रँडने केलेली आहे. त्याची दृश्य आपण बघतोय. Kolhapur चप्पलच्या design आणि विक्री संदर्भात त्यांनी माहिती घेतली आहे. काहीच दिवसांपूर्वी prada आणि kolhapuri chappal यावरनं वाद झाले होते, परंतु त्यानंतर त्यांनी श्रेय कोल्हापुरी चप्पलांना दिलं होतं. याच अनुषंगाने आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
प्राडाची टीम आहे ती कोल्हापूरमध्ये पोहोचलेली आहे. दोन दिवस ते कोल्हापुरातील वेगवेगळे जे मार्केट्स आहेत ते या ठिकाणी पाहत आहेत आणि आता कोल्हापुरातील चप्पल लाईनला आहे ते प्राडाची टीम आहे ती पोहोचलेली आहे. चार जणांची टीम आहे, त्यामध्ये एक संचालक आहेत, दोन सल्लागार आहेत, ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यामुळं प्राडाची टीम या ठिकाणी पोहोचल्यानंतर कोल्हापूरकरांनी एक चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरचे chappal line कशा पद्धतीनं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे तो सुरू केलेला आहे. प्राडाने ज्यावेळी fashion शो मध्ये kolhapuri चप्पलचा वापर केला त्याच्यानंतर कोल्हापूरमधून एक खूप मोठ्या प्रमाणात लढा उभा राहिला की जे प्राडानं fashion शो मध्ये दाखवलं होतं चप्पल ते कोल्हापूरचं चप्पल आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय पातळीवरून या ठिकाणी त्या संदर्भातला आवाज उठवण्यात आला आणि मग कुठं प्राडानं या ठिकाणी सकारात्मक भूमिका घेतली, नरमाईची भूमिका घेतली. आज तुमच्याकडे ही सगळी प्राडाची टीम आलेली आहे, काय त्यांनी पाहिले या ठिकाणी?
प्राडानं जे fashion शो मध्ये जी लेदर चप्पल लॉन्च केलेली ती kolhapuri chappal होती आणि प्राडाचे आज सगळे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांना हजारो डिझाईन्स आम्ही दाखवल्या, हँडमेड काम आहे आणि नक्कीच कोल्हापुरी चप्पलला फार मोठ्या प्रमाणात जगामध्ये मागणी आहे, आणखीन मागणी वाढेल आणि कारागिरांच्या हाताला मोठ्या प्रमाणात काम मिळेल.
तर या सगळी प्राडाची टीम आल्यानंतर कोल्हापुरातील कारागिरांसोबत ते एक करार करणार आहेत आणि या करारामधून kolhapuri chappal हे आणखी साता समुद्रापार आहे ते पोहोचण्यास खूप मोठी मदत आहे ती होणार आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.